केंद्रीय अर्थसंकल्पामध्ये महाराष्ट्र राज्याला भरीव निधी न देता बिहार राज्याला झुकते माप दिल्यानं राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गटाच्या वतीनं चार हुतात्मा चौकात निषेध आंदोलन करण्यात आलं.
केंद्र सरकारच्या अर्थसंकल्पाचा यावेळी जोरदार निषेध करून भोपळा फोडून निदर्शने करण्यात आली. यावेळी केंद्र सरकारनं महाराष्ट्र राज्याला केंद्रीय अर्थसंकल्पामध्ये दुय्यम स्थान दिलं असून म्हणावा तसा ठोस निधी उपलब्ध करून दिला नाही. बिहार आणि आंध्र प्रदेश या दोन्ही राज्याला अर्थसंकल्पामध्ये झुकते माप देऊन महाराष्ट्र राज्याला डावललं असा आरोप यावेळी करून केंद्रीय अर्थसंकल्पाचा फुगीर भोपळा फोडण्यात आला. महाराष्ट्राला रोष, महाराष्ट्र रोष, महाराष्ट्राला भोपळा आणि मित्रपक्षांना सापळा. अर्थसंकल्पामध्ये एकच उद्देश, बिहार आणि आंध्र प्रदेश मिलीजुली सरकारचा खुर्ची वाचवण्यासाठी मिलाजुला बजेट अशा विविध घोषणांनी सारा परिसर दणाणून सोडला.
असो, धिक्कार असो. अरे या केंद्र सरकारचं करायचं काय? अरे महाराष्ट्राला भोपळा देणाऱ्या सरकारचं करायचं काय? हे बाबा पुढे ये की.
महाराष्ट्र राज्यानं केंद्राला सर्वाधिक कर स्वरूपात पैसे उपलब्ध करून दिले, परंतु त्याच महाराष्ट्र राज्याला दुय्यम वागणूक दिली जाते. शेतकऱ्यांना सवलत देणं गरजेचं असताना दिलं गेलं नाही. रेल्वेचे अनेक प्रकल्प महाराष्ट्रातून हलवले गेले. युवकांना रोजगार उपलब्ध करून दिला नाही. राज्यातील तिघाडी सरकारला निधीचा गाजर दाखवला गेला, परंतु ठोस निधी आणि प्रकल्प उपलब्ध करून दिला गेला नाही. त्यामुळे या अर्थसंकल्पाचा जाहीर निषेध व्यक्त करत असल्याचं राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गटाचे शहराध्यक्ष सुधीर खरटमल यांनी प्रसारमाध्यमांशी बोलताना सांगितलं.
आम्ही अर्थसंकल्पाचा निषेध करण्यासाठी इथं आंदोलन करत आहोत. माझे सर्व कार्यकर्ते इथं जोमाने हजर आहेत. आणि एक आहे की सरकारने बिहारचा आणि आंध्र प्रदेशशिवाय दुसरं काय अर्थ केलं नाही. ह्या सरकारला हे कळलं की महाराष्ट्रामध्ये महाराष्ट्राने समजा तुम्हाला कमी खातं दिल्या असतील असं म्हणून तुम्ही त्याच्याकडे द्वेषाची भावना बघत आहात, तर महाराष्ट्रात तुम्ही द्वेष करताय हे एकंदरीत दिसून आलं आहे. रेल्वेच्या रेल्वेच्या एवढ्या प्रोजेक्ट चालू आहे सध्या, त्या रेल्वेला एकही ठिकाणी तुम्ही पैसे दिले नाहीत आणि शेतकऱ्यांच्या प्रश्नासाठी तुम्ही काही पैसे दिले नाहीत आणि वरून म्हणता पीक विमा दिला, हे दिलं, ते दिलं, अशा सरकारचा आम्ही निषेध करतो. आणि दुसरं असं आहे की तीन लाख रुपये जे कमवतात त्यांच्यावर तुम्ही पाच टक्के टॅक्स लावताय, हे म्हणजे उद्या ते लोक फाशी घेऊन माझी पा पाळी येणार त्या लोकांना येणार आहे. ह्या सरकारचा आम्ही निषेध करतो आमच्या पार्टीतर्फे.
महाराष्ट्रात महाविकास आघाडीनं लोकसभेत सर्वाधिक खासदार निवडून आणले, त्यामुळं महाराष्ट्राला केंद्रानं दुय्यम स्थान दिलं. वास्तविक पाहता विदर्भामध्ये हे ठोस निधीची गरज असताना त्या ठिकाणी निधी दिला गेला नाही. शेतकऱ्यांसाठी विविध खते, बियाणे आणि औषधे यावर लावलेल्या जी एस टी कर काढणे गरजेचे होते, परंतु तसं झालं नाही. युवकांना रोजगार उपलब्ध करून देणार असं सांगितलं, परंतु बजेटमध्ये कोणतीही तरतूद केली गेली नाही. गरजू नागरिकांना आर्थिक तरतुदीची सवलतीची गरज होती, परंतु सवलत दिली गेली नाही. त्यामुळे या अर्थसंकल्पाचा आणि केंद्र सरकारचा राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी शरद पवार गटाचे प्रवक्ते ॲडव्होकेट you N Beria यांनी जाहीर निषेध व्यक्त केला.
अंदाजपत्रक केवळ आंध्र प्रदेश आणि या ठिकाणी बिहारवर केंद्रित आहे. मा देशामध्ये एवढी राज्य आहेत, त्या राज्यांना कुठेही अशा पद्धतीचा विशेष पॅकेज देण्यात आलेला नाही. त्यामध्ये महाराष्ट्राला तर काही या ठिकाणी देण्यात आलेलं नाही. महाराष्ट्राने झालेल्या लोकसभेच्या निवडणुकीमध्ये महाविकास आघाडीला या ठिकाणी जास्त खासदार निवडून दिले, त्यामुळे महाराष्ट्राकडे या ठिकाणी दुर्लक्ष करण्यात आलं. महाराष्ट्रामध्ये विदर्भाला पॅकेज देणं अत्यंत गरजेचं होतं. महाराष्ट्राच्या बरोबर शेतकऱ्यांना खतामध्ये आणि कीटकनाशकांमध्ये जी एस टी त्याच्या ठिकाणी दूर करून, त्या जी एस टी काढून त्यांना तिथं सवलत देण्याची गरज होती. त्या ठिकाणी रोजगारचा प्रश्न होता, महागाईच्या प्रश्नाकडे दुर्लक्ष करण्यात आलेलं आहे. आणि अशा पद्धतीने फक्त खुर्ची बचाव आणि सत्ता वाचवण्याकरता या दोन मित्रांना खुश करण्याकरता हा सगळा आटापिटा होता.
यावेळी शहराध्यक्ष सुधीर खरटमल, प्रवक्ते यू एन बेरिया, माजी महापौर जनार्दन कारमपुरी, प्रदेश उपाध्यक्ष प्रमोद गायकवाड, ज्येष्ठ नेते महेश गादेकर, दिनेश शिंदे, युवक प्रदेश उपाध्यक्ष प्रशांत बाबर, चंद्रकांत पवार, सरफराज शेख, महिला अध्यक्षा सुनीता रोटे, युवती अध्यक्ष प्रतीक्षा चव्हाण, अजित बनसोडे, सरफराज शेख, निशांत साळवे, अजित पात्रे, मुसा अत्तार, दिवाकर संपन्न, वंदना भिसे, मनीषा माने, अक्षय जाधव, लक्ष्मण भोसले, जावेद खरेदी, अमित मोतीवार, सोपान खांडेकर, श्रीकांत शेरखाने, शक्ती कटकधोंड, सुनील इंगळे, रियाज मोमीन, विडी गायकवाड, फयाज सय्यद, लता फुटाणे आदींसह राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी शरद पवार गटाचे पदाधिकारी, सदस्य आणि कार्यकर्ते उपस्थित होते.